नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. Jyoti किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या किचनमध्ये मी बनविले आहे पायनापल शिरा, जे की आपण कुठं बाहेर आमंत्रणमध्ये गेलो तरच तिथं खाऊन येतो आणि अशा प्रकारचं शिरा आपण घरी करण्याचा विचारसुद्धा करत नाही. मग काय मंडळी, अशा प्रकारचा शिरा आपण घरातच करून पाहूया, तेही माझ्या पद्धतीने. तर पायनापल शिरा करण्यासाठी मी इथं 1 वाटी रवा घेतला आहे. हा रवा एकदम बारीक असा आहे, पाहिजे तर तुम्ही मोठ्या रव्याचा पण वापर करू शकता. त्याचबरोबर मी इथं बारीक कट केलेले पायनॅपलचे फोडी घेतलेली आहे, तेही अर्ध वाटी, आणि त्याचबरोबर काजू आणि बदाम तेही तुकडे करून अर्धा अर्धा वाटी इथं घेतलेली आहे. मनुके 2 चमचे एवढे घेतले आहे आणि त्याचबरोबर 1 वाटी साखर पण आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि बारीक गॅसवरच 1 चमचा कढईमध्ये तूप घालून इथं मी हे सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थितपणे परतून घेणार आहे. आता पहिल्यांदा मी इथं काजू घातली आहे. बारीक गॅसवरच त्याला 1 मिनिटापर्यंत व्यवस्थित इथं परतून घ्यायचं आहे. मग काजू परतणं झालं की त्याच्यामध्येच मी इथं बदामाचे तुकडे घालत आहे. आपण इथं काजू आणि बदाम आपूट पण वापरू शकता, पण मला इथं तुकडे करून वापरायला आवडतात म्हणून मी तुकडे केलेले आहे. त्याचबरोबर इथं 2 चमचे मनुकेसुद्धा मी लगेच घातलेले आहे. आता हे तिन्ही ड्रायफ्रूट्स आपल्याला व्यवस्थित इथं तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि हे 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित परतून घेतले, किंचित लालसर असे ड्रायफ्रूट्स झाले की आपण लगेच एक प्लेटमध्ये सगळेच ड्रायफ्रूट्स हे बाजूला काढून घेऊया. आणि हो बरं का, गॅसची फ्लेम हे बारीकच ठेवा, नाही म्हणलं तर आपले सगळे ड्रायफ्रूट्स हे करपून जातील. आणि इथं आपण पाहू शकता, आता ही ड्रायफ्रूट्सची प्लेट मी बाजूला ठेवते आणि राहिलेल्या तुपामध्येच हे आता रवा भाजून घेऊया. आता ह्या तुपामध्येच मी रवा घालून बारीक गॅसवरच व्यवस्थित असं भाजायचं आहे. आता ह्या रव्यामध्ये मी आणखीन अर्धा चमचा तूप मिक्स करते आणि परत हे रवा आपल्याला इथं भाजून घ्यायचा आहे. आता रवा हे एकदम बारीक गॅसवरच आपल्याला निवांतपणे इथं भाजायचा आहे. भाजताना कोणतं पण आपण गडबड करायचं नाही, कारण जेवढं निवांतपणे आपण रवा भाजू तेवढंच आपलं शिरा पण एकदम एकदम टेस्टी होणार आहे. आता हे रवा मी 5 ते 6 मिनिट बारीक गॅसवरच व्यवस्थित असं इथं भाजून घेतली आहे आणि आपण पाहू शकता रव्याने किती छान कलर इथं घेतलेला आहे. शिवाय घरभर याचा सुगंध पण दरवळत आहे आणि आपण पाहू शकता अशा प्रकारे लाल कलरचा रवा आपल्याला इथं भाजायचा आहे. आता कढईमधला रवा मी इथं एक प्लेटमध्ये काढत आहे. आता भाजलेला रवा आपण व्यवस्थितपणे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि परत त्याच कढईमध्ये मी इथं अर्धा चमचा परत तूप घालणार आहे. आणि तूप गरम झालं की त्याच्यामध्ये जे आपण पायनॅपलचे फोडी कट करून ठेवलं होतं ते सगळेच फोडी ह्या कढईमध्ये आपल्याला इथं घालायचे आहेत. आणि त्याचबरोबर त्यांच्यावर मी इथं 1 चमचा साखर पण घातली आहे. आता तूप, साखर आणि पायनॅपलचे फोडी हे आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये इथं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून इथं एक कॅरमल तयार होईल. आणि 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित भाजणं झालं, जशी साखर पगळली तसं आपल्याला इथं 4 वाटी पाणी घालायचं आहे. आणि 1 वाटी रवा म्हणलं तर इथं 4 वाटी पाणी हे आवश्यकच आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी घ्यायचं आहे. आणि आता जसं उकळी आली तसं मी याच्यामध्ये खाण्याचा कलर मिक्स करणार आहे. पिवळा कलर आपल्याला एकदम थोडं असं इथं मिक्स करायचं आहे, म्हणून मी इथं एकदम चिमटभरच कलर पाण्यामध्ये घालून व्यवस्थित इथं फिरवलेला आहे. आणि हे कलर घालणे आवश्यकच आहे, त्यामुळे शिरा दिसायला एकदमच छान दिसतो. मग आता पाण्याला उकळी आलेली आहे. पाणी उकळायला लागलं की जे आपण रवा भाजून ठेवलं होतं ते सगळंच ह्या कढईमध्ये आपल्याला इथं सोडायचं आहे. आणि रवा सोडल्यानंतर लगेच आपल्याला हे व्यवस्थित गोल गोलमध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून रव्यामध्ये गाठी हे बांधले जाणार नाहीत. आणि आपण इथं पाहू शकता आता पाण्यामध्ये रवा हे अजून शिजत आहे आणि पाणी किंचित आटलेलं पण आहे. मग अशा वेळेस मी इथं जे भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट्स होते ते सगळेच ह्या रव्यामध्ये इथं घालत आहे. आणि परत ह्या रव्याला आपल्याला गोल गोल असं इथं फिरवायचं आहे. शिरा करताना अधूनमधून व्यवस्थित रव्याला फिरवणं हे जरुरी आहे. आता पाणी इथं 90% आटलेलं आहे. आता अशा वेळेस मी इथं 1 चमचा इसेन्स घालते. हे आहे पायनॅपल इसेन्स. इसेन्स घातल्यानं आपला शिरा आणखीनच रुचकर होईल. इसेन्स घालायचं, थोडंसं रव्याला फिरवायचं. मग आहे लास्टला आपल्याला साखर घालायची वेळ. आणि तेही आपण जेवढं रवा मोजून घेतलं होतं तेवढ्याच प्रमाणात आपण साखर घालूया. आता मी वाटीच्या मदतीने रवा घातले होते, त्याच वाटीने मी इथं 1 वाटी साखर घालत आहे. आणि साखर घातल्यावर आपल्याला व्यवस्थित इथं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर हे सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल आणि सगळ्याच रव्याला इथं व्यवस्थितपणे लागेल. मग आपण इथं पाहू शकता साखर घातल्यानंतर 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित मी इथं रव्याला फिरवली आहे. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर परत एकदा तुम्ही ह्या शिऱ्यावर तूप इथं घालू शकता, नाही म्हणलं तर न घातलं तरी पण चालेल. आता आमच्या इकडं तूप खूप आवडते, त्याच्यामुळे मी परत अर्धा चमचा तूप ह्या शिऱ्यावर इथं घातली आहे. आता शिरा हे व्यवस्थित आपल्याला इथं दमून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ह्याच्यावर मी 2 मिनिटासाठी एक प्लेट इथं झाकत आहे. आणि आपण पाहू शकता 2 मिनिटानंतर हे प्लेट आपल्याला हळूच इथं काढायची आहे, जेणेकरून आपलं पूर्णपणे शिरा इथं दमला जाईल.
आ हा हा हा, मग काय मंडळी, शिऱ्याचा घमघमाट घर सगळं इथं पसरलेला आहे. शिवाय आपला शिरा हे दमून तयार पण झाला आहे. असा हा पायनापल शिरा पाहून सुटलं ना तोंडाला पाणी? मग काय मंडळी, पाहाच तुम्ही हे शिरा एकदा घरी करून, नक्की तुम्हाला आवडेल. आणि हो बरं का मंडळी, जर घरी अचानक पाहुणे आले तर त्यांना असा हा पायनापलचा शिरा नक्की करून खाऊन घाला, पाहुण्यांना पण खूपच आवडेल. तर मग काय मंडळी, आहे ना करायला एकदम सोपा हा शिरा आणि एकदम कमी साहित्यामध्ये. जर ड्रायफ्रूट्स नसतील तर नुसतं पायनॅपलचा पण वापर करून आपण हा शिरा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग काय मंडळी, येताना पायनॅपल शिरा खायला.